नदीकाठाहून पाखरांचे आवाज आले. भल्या सकाळी गार वारा जोराने वाहत होता. छत्रपती संभाजी राजांच्या डोळ्यांसमोर अंधार. कविराज! कविराजांनी फक्त कान टवकारले. त्यांच्या तोंडात जीभ नव्हती. डोळ्यांच्या सरोवरातील बुबुळं नाहीसे होऊन फक्त खाचा उरलेल्या. त्या दोघा राजबंद्यांना आता अन्नपाण्याची वासना उरली नव्हती. जुलमाने जगण्यापुरते कसेबसे चंबूभर दूध त्यांना पाजल्या जात होते. ते दोघेही कमालीचे कृश झाले होते. शंभूराजांचे डोळेही तप्त सळईनं जळून खोडून नेले होते. अनंत यातनाच्या जुलमाने हे दोन्हीही मनुष्यदेह थकले. मृत्यूला घाबरून जिंदगीची भीक मागण्यासाठी गडबडा लोळतील अशी अपेक्षा औरंगजेबाने मनातून ठेवली होती. त्याच लालसेने शंभूराजांची जीभ अजून छाटली नव्हती इतकंच. शंभूराजे उदासवाणे हसले. त्यांनी कविराज असा शब्द उच्चारताच दुसरा एक फाटका मानवी रक्तामांसांचा जिवंत गोळा त्यांच्याकडे सरकला. राजांनी चाचपडत कविकलशांचा तळहात आपल्या हाती धरला. ते बोलले, पानी केरा बुदबुदा अस माणूस की जात, देख ही छिप जाएगा जो तारा परभात. मनुष्याचं जीवन पाण्यावरच्या बुडबुड्यासारखं क्षणभंगूर. पाहता पाहता पहाट तारा जसा अचानक अकस्मात लुप्त होऊन जातो, तशीच मनुष्य जन्माची अखेर होते. त्याबद्दल खंत कसली नि खेद तरी कसला. कविराज सरकले. राजांचा खडबडीत थकला हात त्यांनी आपल्या गालाजवळ धरला. त्यांचे मन उचंबळून आले होते. त्या कोंदट राक्षसी बंदीखान्यात आता त्या पाशवी बेड्याही समाधानानं हसू लागल्या होत्या. शंभूराजे पुढे म्हणाले, मृत्यू असतो एक हट्टी पाहुणा. आता त्यानं केव्हाही यावं. कविराज, आता ह्या देहाला मृत्यूची तमा वा भीती राहिली नाही. रणांगणात मृत्यू भेटला असता तर त्याला उघड्यावर मिठी मारून जळून खाक होताना साता जन्माची धन्यता वाटली असती. पण आज मृत्यू हा असा चोरा चिलटांच्या घातकी पावलानं दबकत दबकत यावा याचं खूप मोठं दुःख वाटतंय. दुपारी अचानक वाहनांचे धाड धाड आवाज ऐकू आले. त्यांची काटेरी कुरकुर, अस्पष्ट कुजबूज आणि वेगवान हालचाली यावरून शंभूराजांनी ओळखले ते यमदूतच होते. राजे सावध झाले, पण ती भयप्रद पावले पलीकडेच थांबली. कानावर कवी कलशांच्या बाजूंची झटापट ऐकू आली. शैतानाच्या त्या दूतांनी कविराजांना जखडले होते. पावले दूर निघाली. डोळ्यांच्या खाचांना दृष्टी नव्हती, पण शंभूराजांच्या शरीराची सारी रंध्रे सख्या दोस्तांसाठी आक्रंदत होती. शंभूराजांनी कठोर सुरात हाक दिली, थांबा, इकडे या. त्या हाडीची जरब खूप धारदार आणि तीक्ष्ण होती. तिने त्या यमदूताचेही पाय लटपटले. कवी कलशांना घेऊन राजांच्या पुढे आले. दोघांच्या श्वासांना एकमेकांची ओढ होती. शंभूराजांनी कविराज करून हंबरडा फोडला. तसे ते दोन्ही देह एकमेकांकडे ओढले गेले. शंभूराजांनी आक्रंदत विचारले, कविराज, कविराज, चाललात चाललात आपण मृत्यूच्या महामंदिराकडे. आमच्याही आधी किती भाग्यवान आहात आपण. कविराजांच्या देहाची तगमग तगमग झाली. औरंगजेबाच्या दृष्ट कट्यारीने जिभेचा शेंडा कापून नेला होता. त्यांचा अवघा देह बोलू लागला. श्वासांनाही शब्द फुटले जणू. होय राजन, होय, आहोतच आम्ही भाग्यवान. म्हणून तर तुमच्या आधी धावलो त्या स्वर्ग मंदिराकडे. देवाच्या दरबारातल्या फुलांच्या परड्या लुटून आणतो आणि तुमच्या मार्गावर अंथरतो.
इतक्या दिवसांच्या अतिश्रमाने आपली पावले भेगाळली असतील, थकली असतील, मिळो त्यांना तेवढाच दिलासा. त्या यमदूतांनी कविराजांना खेचून दूर केले. कलशांना तसेच ओढत नदीकाठावर नेले गेले. दुपारीच औरंगजेबाच्या धटिंगणाने कारभार आटोपला होता. कविराजांचे हातपाय असे एक एक अवयव तोडण्यात आले होते. ते रक्तमांस नदीच्या दरडीवर भिरकावले गेले. 15 मैलांच्या परिघात पसरलेल्या पातशहाच्या तळावर खूप सन्नाटा पसरला होता. भीमा नदीच्या पात्रात अंधार पाझरू लागला. दरडीवर मोघलांच्या दिवट्या आणि हलाल पेटले. मशालीच्या उजेडात मृत्यूच्या उंबरठ्यावर उभे असतानाही शंभूराजांच्या चर्येवर एक औरच दिमाख होता. ते पाहून त्या मृत्युंजयी अमावस्येच्याही काळजाचा थरकाप उडालेला असेल. खांबाशी जखडलेल्या त्या देहाकडे औरंगजेब उन्मादाने बघत होता. ह्याच नरदेहाने 5 वर्षे बादशहाच्या डोक्यावरचा किमांश हिसकावून घेतला होता. नाराजीने, अपमानाने आणि वैफल्याने औरंगजेब दख्खन देशी गरागरा फिरला होता. तोच जिद्दी बगावतखोर देह आपल्या मुठीत यावा याचे बादशहाला खूप समाधान होते. शृंखलेने खांबाशी जखडलेल्या त्या देहाकडे पाहत औरंगजेब बोलला, संभा, जहान्नुमी संभा, तू तुझ्या बापापेक्षा आम्हाला दसपट परेशान केलंस, सतावलंस, आमची एकही गुजारिश कबूल केली नाहीस. किमान तुझ्या तोंडून शरणागतीचे लफ्ज ऐकावेत या एकाच इराद्यानं आम्ही तुझी जुबान शाबूत ठेवली होती. तिचाही तू इस्तेमाल केला नाहीस. तुझ्या डोळ्यांच्या खोबणीतून तुझी नजर काढून आज पुरे 7 दिवस लोटले. तुला अंधाराच्या दर्यात ढकलून दिलं तरी तुझ्या घमंडी पायांना अजून कपकपी सुटत नाही. मौतच्या दारात तुझ्या जनावरासारख्या जुलूस काढूनही रायगडाच्या शिखरावर बसलेली तुझी राणी गडबडून जात नाही. ती त्या रायगड किल्ल्याच्या चाव्या घेऊन तुझी जिंदगी मागण्यासाठी आमच्यापुढं सर पटकत नाही. सह्याद्रीच्या पहाडासारखी तुम्हा दोघांची कितीही बेगुमानी. संभा, संभा, तुला यापुढं आता जिंदा ठेवावा याचाही वजह तरी काय उरला आहे? मृत्यूच्या उंबरठ्यावर जराही न डगमगता तो महायोगी धैर्याने तसाच उभा होता. कमालीचा ताठ, अविचल, हा नाही की हू नाही. जीवन मरणाच्या कल्पनेच्या कैक योजने उंच जाऊन तो पोहोचला होता. बादशहाचे लष्कर, कैदखाना आणि त्याच्या राक्षसी चाली या साऱ्या गोष्टी त्याला खूप मामूली वाटत होत्या. त्याच्या काळजाच्या कप्प्यामध्ये मात्र जगदंबेचा, जगदीश्वराचा आणि छत्रपती शिवरायांचा अखंड धावा चालू होता. बादशहा आपली दमदार आणि करारी पावलं टाकत त्या ज्वलज्वलन तेजस वीराच्या अगदी जवळ जाऊन कुजबुजला, संभा कापर बच्चा, आम्ही गेल्या 8 सालातला जंगे मैदानाचा तुझा जलवा देखला आहे. त्याला दाद देण्यासाठी तुझे कैक गुन्हे माफ करायची आम्ही तुला राजबंदी म्हणून उमर कैद ठेवायची चाह आमच्यासारख्या शहनशाहच्या उरामध्ये पैदा झाली तर त्यात काय गैर झाले? इस वास्ते एक और एक और आखरी मौका ले ले. बता दे, बता, कहाँ रखा है खजाना, कहाँ रखी है तूने लूट हमारी? इतना तो बता दे, कौन कौन से सरदार तुम्हें शामिल हुए थे हमारे? बादशाहच्या त्या दरडावणीचा काहीही उपयोग झाला नाही. शंभूराजांच्या मुखावरची ती बेदरकारी, ती ताट मान त्या मगरूर बादशहापुढे जराही झुकली नाही. तसा औरंगजेब वैफल्याने म्हणाला, काहीसा त्रासून कसूनुसा हसत बोलला, संभा, केवळ खुदा की खैर म्हणून एका बेसावध वक्ताला तू आमच्या एका बाटक्या दख्खनी सरदाराच्या हाती लागलास. नाहीतर तू जंगली पंछी, बहता वारा, जंगल का शेर, तुला यापुढे मात्र जिंदा ठेवायचा गुन्हा आम्ही हरगिज करणार नाही. क्योंकि इस बार अगर हम तुम्हें जिंदा छोड़ देंगे तो हमें पूरा यकीन है कि तू बचेगा तो हमारा खात्मा जरूर करेगा. आपले कोणतेही म्हणणे ऐकायला संभाजी तयार नाही हे पाहून बादशाह भयंकर संतापला. बोटात वाघनख्या घातलेल्या हैवानाचे एक पथक शेजारी तयार होतेच. बादशहाने त्यांना इशारा केला. तसे हशम पुन्हा पुढे धावले. शंभूराजांना खांबाशी घट्ट बांधले गेले. दोन बलदंड शरीराचे राक्षस पुढे आले. एकाने पाठीच्या वरच्या मणक्यापासून आणि दुसऱ्याने समोरून गळ्यापासून शंभूराजांच्या अंगात वाघनख्या घुसवल्या. त्या वाघनख्या आतमध्ये घुसून जोराने खाली खेचून उडू लागले. राजांची त्वचा टरा टरा फाडू लागली. कातडी सोलली जाऊ लागली. आतडी तुटू लागली. त्या दोघांच्या हातावर रक्ताचे उमाळे फुटून रक्ताच्या धारा खाली सांडू लागल्या. शंभूराजाने जीव बचावण्यासाठी हंबरडा फोडला नाही, पण दातात दात रुतून तो अत्याचार सहन करण्याचा ते प्रयत्न करत होते. वस्त्राच्या चिंध्या कराव्यात तशा त्यांच्या रक्तामासांच्या चिंध्या होत होत्या. तो लोळागोळा होणारा मानवी देह जागच्या जागी थर थर करत होता. अंगातून रक्ताचे उमाळे लागलेले. महादेवाच्या पिंडीवरून अभिषेकाचे दहीदूध पायदळी पडावे तसे रक्त शंभूराजांच्या पायाभोवती गोळा झालेले. त्यांच्या बकऱ्यासारख्या सोलल्या गेलेल्या देहाकडे बघून औरंगजेब खदा खदा हसत होता. राजांचे फाडलेले जिवंत शरीर जागच्या जागी थडथड थडथड करत होते. तो जिवंत देह सोलून ते दोघे हैवान बाजूला झाले. त्याबरोबर औरंगजेबाने त्या फरशधारी पाच धटिंगांना इशारा केला. त्या दैत्यांचे हात थरथरले, पण क्षणभरच. दुसऱ्याच क्षणी ते शंभूराजांवर तुटून पडले. एकाने आपल्या हातातल्या कुऱ्हाडीने धारदार पाते जोराने शंभूराजांच्या मानेत घुसवले. तशी रक्ताची एक चिडकांडी उडाली. मुंडी अर्धी तुटली, खाली उघडू लागली. त्या पाठोपाठ दुसरा एक जोरदार घाव बसला. शिर धडा वेगळे झाले. शंभूराजांच्या समोर खोजांनी तबकात राजांची मुंडी धरली. औरंगजेबाने ती हातामध्ये घेतली. त्या गरम शिरावरून, रक्ताने माखल्या दाढीवरून त्याने खुशीत हात फिरवला. असद खानाच्या हवाली मुंडी करत औरंगजेब बादशाह गरजला, ह्या काफर बच्चाच्या मुंडीत भाल्याचं टोक घुसवा. हे मुंडकं दक्षिणेत गावोगाव नाचवा, दहशत माजवा. हा औरंगजेब जोवर जिंदा आहे तोवर ह्या दख्खनच्या मिट्टीमध्ये दुसरा कोणी संभा पैदा होता कामा नये. औरंगजेबाने त्या दैत्यांना पुन्हा इशारा केला. दुसऱ्याच क्षणी ते सारे शंभूंवर तुटून पडले. कुऱ्हाडींची धारदार पाती नाचली. खांबाला जखडलेल्या त्या धडातून रक्ताचे पाट वाहू लागले. मांसाचे तुकडे खाली मातीत कोसळले. रक्तमांस इतस्ततः पडले. भीमामाई शहारली. काळोखात बुडालेला सखा सह्याद्री दुःखानं हेलावून गेला. शाही हुकूम झाला. त्यानुसार ते गरमागरम तुकडे, रक्तगोळे एका बुटीत जमा केले गेले. मुडदे फरासांनी ते लागलेच भीमा नदीच्या काठावर फेकून दिले. काही रक्तगोळे नदीच्या पात्रात तर काही दरडीवर जाऊन पडले. आपल्या उभ्या जिंदगीतली एक महान कामगिरी पार पाडल्याच्या कैफात औरंगजेब समोरची दरड चढत झपाट्याने काळोख्या रात्री वर आला. दमला भागला औरंगजेब तुळापूरच्या भीमेच्या काठावर येऊन उभा राहिला.
त्या काळाकुट्ट अमावस्येच्या रात्री नदीच्या काळपट डोहाकडे धास्तावल्या नजरेने बघू लागला. काठावर उभा असलेला औरंगजेब बादशाह उगाच दचकून नदीच्या अंधाऱ्या पात्राकडे पुन्हा पुन्हा बघत होता. तिथे काळोख पाण्यात संभा खडा तर नाही ना, या शंकेने क्षणभर त्याला भेडसावले होते.